नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय. याच्या अगोदर 2-3 दिवसापूर्वी आपण पीक पाणीचा व्हिडिओ, पीक पाणी कशी करायची या बाबतीत व्हिडिओ टाकला होता. पण बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या काय आहे की पीक पाणीचं ॲप्लिकेशनच चालत नाही आहे, ॲप्लिकेशन लोडच होत नाही किंवा आपला जो आपल्याला नवीन खातेदार वगैरे टाकायचे ते ॲडच होत नाहीत मित्रांनो, बरोबर. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एक टाईम, आता सध्या वाजलेत बघा 8 वाजताचा मी हा व्हिडिओ बनवतोय, तर आणखी 2 तासानंतर किंवा 3 तासानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲप्लिकेशन लॉग इन करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर आता मी सुरुवातीला तुम्हाला पूर्ण दाखवतोय. ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर काय असणार आहे, आपल्याला तिथे नवीन खातेदार निवडा असं तिथे आपल्याला ऑप्शन दिला जातो. लॉग इन केल्यानंतर लॉग इन करताना मोबाईल नंबर आणि आपलं नाव टाकायचं असतं. त्यानंतर जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, नवीन खातेदार हे सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, निवडून घ्यायचे आहेत कधी, रात्रीच. आणि पूर्ण प्रोसेस आपल्याला रात्री करता येत नाही, कारण की आपल्याला फोटोसाठी जावं लागतं शेतामध्ये, बरोबर. तर रात्री काय करायचं आपल्याला मित्रांनो, आपण लॉग इन, खातेदार निवडा या गोष्टी करून घेऊ शकतो. त्यानंतर जे पेज असतं त्या पेजवरती आपल्याला तिथं 6 प्रकारच्या वेगवेगळ्या नोंदी करता येतात. पहिला आहे कायम पड किंवा चालू पड नोंदवा, त्यानंतर आहे पीक माहिती नोंदवा, नंतर आहे बांधावरची झाडे नोंदवा, नंतर आहे अपलोड, पीक माहिती मिळवा आणि गावाचे खातेदाराची पीक पाहणी, म्हणजे कोणी कोणी पीक पाहणी केली, हे 6 गोष्टी आपल्याला दिसतात. तर मित्रांनो बघा, आपण दाखवतोय ह्या 6 ज्या गोष्टी आहेत आपल्याला 6 गोष्टी आपल्याला काय करतात दिसतात तिथे, बरोबर. तर अशा प्रकारे यामध्ये काय करायचे, पीक माहिती नोंदवरती जेव्हा आपण क्लिक करतोय तर आपल्याला काय तिथे पिकांची माहिती वगैरे दिली जाते. आता पीक माहिती नोंदवताना आपल्याला काय करायचं, आपलं नेटवर्क जे आहे, जे डेटा आपण चालू ठेवलेला आहे तो बंद करायचा आहे आपल्याला, आणि बंद करून पूर्ण प्रोसेस आपल्याला करून घ्यायची शेवटपर्यंत. आता जसं की बघा आपलं नेट चालू आहे तर हे गोल गोल फिरतंय, बरोबर. तर गोल गोल फिरतंय, आपण काय करतोय आता नेट बंद करतोय. जे नेटवर्क असेल किंवा जे वायफाय वगैरे आपण कनेक्ट केलं असेल मित्रांनो, ते आपलं बंद केलं जातंय. ते बंद केल्यानंतर तुम्हाला दाखवतो, हे बघा, बंद केल्यानंतर बघा इथे तुम्हाला दिसत असेल इंटरनेट कनेक्शन नाही, पण आपली प्रोसेस पुढे गेलेली आहे, बरोबर. तर यामध्ये काय करायचे, पूर्ण माहिती भरून घ्यायची, ज्यामध्ये खाते क्रमांक असेल, त्यानंतर आपला हंगाम, खरीप हंगाम चालू आहे तो हंगाम निवडून घ्यायचा आहे, पिकाचा वर्ग जो असेल तो निवडून घ्यायचा आहे, पिकांची झाडे, त्यानंतर क्षेत्र आपलं आपण जे पीक विम्यासाठी अर्जामध्ये क्षेत्र टाकलेलं आहे ते क्षेत्र टाकायचं आहे. यानंतर आहे जलसिंचनाची साधने, म्हणजे काय विहीर, बोरवेल जे पण असेल ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता मी एक रँडमली गोष्टी टाकून घेतोय मित्रांनो, आणि तुम्हाला मी पुढचं पेज दाखवतो कशा प्रकारे पुढचं पेज आपल्याला ते ओपन होणार आहे मित्रांनो. आता पिकाचा प्रकार वगैरे सर्व मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण आता आपल्याला काय करायचंय, एक फक्त ऑफलाईन व्हिडिओ जातोय का नाही जातोय त्यासाठी मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतोय मित्रांनो, बरोबर. आता या सर्व गोष्टी झाल्यानंतर बघा
नाही नाही.
हे दिसत असेल तुम्हाला, आपण ऑफलाईन आहोत, नेट बंद आहे आपलं, बरोबर. तर आपलं काय केलं, नेट बंद असताना सुद्धा हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, नेट बंद असताना सुद्धा काय आहे पुढे आपण गेलेलो आहोत. तर यामध्ये बघा तुम्हाला तुम्ही शेतापासून दूर आहात हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर अद्ययावत करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही गटापाशी जाऊन तुम्ही हे बाकीच्या गोष्टी करू शकता.
झोपीत होता का आता?
आता यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला सांगितलं मी खातेदार फक्त ॲड संध्याकाळी करून ठेवायचे, दुसऱ्या दिवशी शेतात गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रोसेस ही ऑफलाईन पद्धतीने करायचे. आता ऑफलाईन पद्धतीने केल्यानंतर गटात जाऊन फोटो काढतोय आपण, फोटो काढल्यानंतर आपल्याला काय करायचे, संध्याकाळीच परत ते अपलोड करायचं आहे.
तीच बघणार कोणचा आहे.
म्हणजे जे सेव्ह झालेल्या गोष्टी आहेत, आपण जी माहिती टाकलेली आहे ती सेव्ह होणार आणि संध्याकाळी ते आपण अपलोड करू शकतो.
350 खाली बाबा.
अपलोड झालं म्हणजे आपला हा सर्वे जो आहे किंवा जे आपण पीक पाहणी जे करतोय तो कंप्लीट झाली हे आपण असं समजू शकतो मित्रांनो, बरोबर. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, तुम्हाला डाऊट असेल, डाऊट येत असेल तर काय करायचे, पीक माहिती मिळवा, जे सुरुवातीचं पेज आपलं येतं त्यामध्ये पीक माहिती मिळवा जे आहे त्यावरती क्लिक करायचे आपल्याला आणि तिथे जी आपण पिकाची माहिती भरलेली आहे ती माहिती आपल्याला तिथे मिळते मित्रांनो, बरोबर. तर या व्यतिरिक्त कोणाला डाऊट असतील, काही गोष्टी समजल्या नाहीत किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला दिलेला जो नंबर देणार आहे त्याला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा कॉलसुद्धा करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.